नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 16 ऑगस्ट 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, मागच्या 2 दिवसांमध्ये राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समितींच्या तूर बाजारभावामध्ये जबरदस्त घट बघायला मिळाली असून जवळपास 250 ते 300 रुपये क्विंटल मागे तूर बाजारभाव घटलेले आहे. बघूया राज्यात मागच्या 2 दिवसात कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात तुरीला काय बाजारभाव मिळत होते, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती कारंजा या ठिकाणी 2 दिवसामध्ये आवक आलेली होती मित्रांनो 3000 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर होते 6200, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6505 रुपये. हेच बाजारभाव मित्रांनो मागच्या आठवड्यात जवळपास 6700 रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेलेले होते. तर मागच्या 2 दिवसांमध्ये 200 ते 250 रुपयाची घट होऊन या ठिकाणी 6450 ते 6500 रुपये क्विंटल मागे या ठिकाणी बाजारभावामध्ये घट बघायला मिळालेली आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगोली तूर गज्जर आवक आलेली होती 500 क्विंटलची. कमीत कमी दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर 5900, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6200. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम, कमीत कमी दर 6100 रुपये सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 6200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आलेली होती मित्रांनो 4000 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6300 रुपये, सर्वसाधारण दर 6400 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, आवक आलेली होती या ठिकाणी 1700 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर होते 6295, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6480. त्यानंतर बाजार समिती अमरावती, आवक आलेली होती 2400 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6150 रुपये, सर्वसाधारण दर 6250, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6375. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ, या ठिकाणी 500 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते 6190, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300. त्यानंतर बाजार समिती आहे परभणी, आवक आलेली होती मित्रांनो 50 क्विंटल लाल तुरीची. या ठिकाणी कमीत कमी दर होते 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6100, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6190. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा, आवक आलेली होती 3100 क्विंटल लाल तुरीची. या ठिकाणी कमीत कमी दर निघालेले आहे 5780 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6600 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, 1100 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6390 रुपये. त्यानंतर अकोला कृषी उत्पन्न बाजार समिती तूर पांढरी कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6200, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6550 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो मेहकर 140 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मलकापूर, जिल्हा बुलढाणा 2200 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 5935 रुपये, सर्वसाधारण दर 6315 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6625 रुपये. त्यानंतर वणी 82 क्विंटलची तूर आवक आलेली होती. कमीत कमी दर 5395 रुपये, सर्वसाधारण दर 5800, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6270 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदगाव 3 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 3800 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 5975 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6100 रुपये. त्यानंतर सिंदी सेलू 190 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6150 रुपये, सर्वसाधारण दर 6250, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6330 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सेनगाव 82 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर 6150 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6425 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना तूर पांढरी 300 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती या ठिकाणी. कमीत कमी दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर 5900 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे आणखी जालना तूर पांढरी 250 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर 6680 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो दुधनी तूर लाल 850 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती या ठिकाणी. कमीत कमी दर 5200 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6700 रुपये. त्यानंतर काटोल जिल्हा नागपूर 160 क्विंटल लाल तुरीची आवक, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6200, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350. त्यानंतर बाजार समिती माजलगाव या ठिकाणी पांढऱ्या तुरीची 28 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5860 रुपये, सर्वसाधारण दर होते 6201 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे बीड तूर पांढरी, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव पांढऱ्या तुरीला 6200 रुपयापर्यंत. त्यानंतर गेवराई तूर पांढरी आवक आलेली होती मित्रांनो 40 क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर होते 6300 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी तूर लाल आवक आलेली होती या ठिकाणी 120 क्विंटलची. कमीत कमी दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 6200 रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव, जिल्हा वाशिम. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर होते 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे. आवक आलेली होती मित्रांनो 300 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6300, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6475 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे खामगाव. आवक आलेली होती या ठिकाणी 3000 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर होते 5800 रुपये, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6575 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली होती लाल तुरीची 72 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6200, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे आर्वी. 320 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6260 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली. 18 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5350 रुपये, सर्वसाधारण दर 5800, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6275. त्यानंतर बाजार समिती आहे चाळीसगाव. 75 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर 5511 रुपये, सर्वसाधारण दर 5700 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे रावेर. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 5300 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. 348 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त बाजारभाव 6330 रुपये. त्यानंतर दौंड केडगाव तूर लाल कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5800, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे औराद शहाजानी तूर लाल. आवक आलेली होती मित्रांनो 150 क्विंटल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणी 5900 रुपये, सर्वसाधारण दर होते 6340 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. 100 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर 5900, सर्वसाधारण दर होते 6250 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो मागच्या 2 दिवसात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो मागच्या 2 दिवसांमध्ये तूर बाजारभावामध्ये जबरदस्त घट बघायला मिळालेली असून राज्यातील तूर बाजारभाव जवळपास 250 ते 300 रुपये क्विंटल मागे घटलेले आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.